25 वर्षांपूर्वी एका भारतीय विमानासोबत नेमकं काय घडलं, याला इतिहासातली सगळ्यात वाईट घटना का म्हणली जाते? 40 मिनिटात 5 दहशतवाद्यांनी कसं केलं होतं भारतीय विमानाचा हायजॅक, हा सगळा घटनाक्रम तुम्हाला पाहायला भेटणार आहे नेटफ्लिक्सवर. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. 24 डिसेंबर 1999 भारताला हादरवून टाकणाऱ्या इंडियन एअरलाइन्स IC 814 विमानाचं अपहरण कसं झालं यावर हिंदी वेब सिरीज आली आहे. या सिरीजचं नाव आहे IC 814 the Kandahar hijack. Kathmandu ते दिल्ली या प्रवासादरम्यान पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतीय सरकारकडे काही मागण्या केल्या आणि सरकारवर मोठा दबाव आणला. त्यातून सरकारने मार्ग काढला, पण भारतीय NSG कमांडोंची योजना दहशतवाद्यांनी गुंडाळून लावली. दहशतवाद्यांनी नेपाळहून विमान कंधारला कसं नेलं आणि 31 डिसेंबरला शेवटी सरकारने काय निर्णय घेऊन हे हायजॅक संपवलं, अशी अंगावर रोमांच आणणारी, एकाच जागी खिळवून ठेवणारी आणि सत्य घटनेवर आधारित अनुभव सिन्हा दिग्दर्शित IC 814 the Kandahar hijack web series नक्की बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.